जालन्यात उद्या महाविकास आघाडीच्या वतीनं बंदची हाक. बदलापूर येथील अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ उद्या जालना बंदची हाक. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजीनामा दिला पाहिजे, आमदार कैलास गोरंट्याल यांची मागणी. व्यावसायिकांनी आपली उद्योग आस्थापने बंद ठेवून बंदमध्ये सहभागी व्हावे, आमदार कैलास गोरंट्याल यांचं आवाहन. हे झोपलेलं सरकार जागं झालं पाहिजे आणि घटनेतील दोषींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, गोरंट्याल. बंद पाळल्याने उद्या जर आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालेल, गोरंट्याल. जालन्यात उद्या महाविकास आघाडीच्या वतीनं बंदची हाक देण्यात आली आहे. बदलापूर येथील अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ उद्या जालन्यात एक दिवसीय बंद पाळण्यात येणार असल्याची माहिती आज दिनांक 23 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजेच्या दरम्यान पत्रकार परिषदेत महाविकास आघाडीचे नेते तथा आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिली आहे. या पत्रकार परिषदेला काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल, ठाकरे गट शिवसेना जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर, शरद पवार गटाचे युवक जिल्हा अध्यक्ष राजेंद्र जाधव यांची उपस्थिती होती. बदलापूर प्रकरणी तपासाला उशीर झाला, गुन्हा दाखल करण्यात सुद्धा उशीर करण्यात आला. या सर्वांमुळे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजीनामा दिला पाहिजे, असं आमदार गोरंट्याल म्हणाले. उद्या जालन्यातील व्यावसायिकांनी आपली उद्योग आस्थापने बंद ठेवून बंदमध्ये सहभागी व्हावे, असे आवाहन आमदार गोरंट्याल यांनी केलंय. हे झोपलेलं सरकार जागं झालं पाहिजे आणि घटनेतील दोषींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, असं म्हणत उद्या बंद पाळल्याने जर आमच्यावर गुन्हे दाखल झाले तर चालेल, असं देखील गोरंट्याल यांनी म्हटलंय.
निसारजी देशमुख असेल, राजेश टोपे असेल, आमचे राजाभाऊ देशमुख असेल, आम्ही सर्व बसून असा विचार केला की एक संयुक्त बैठक घ्यायची आणि आपला निर्णय जनतेसाठी प्रेसच्या माध्यमातून द्यायचं. मग आम्हाला बलात्कार जी घटना झाली त्यानंतर महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आणि डेप्युटी मुख्यमंत्री आहेत, पहिल्यांदा मी देवेंद्र फडणवीस बद्दल बोलतोय. आता हे घटना होऊन आता 4 दिवस पेक्षा जास्त झाले, पण आतापर्यंत या घटनेबद्दल त्याने तोंड उघडलं नाही आणि त्याबद्दल काही बोलले नाही. दुसरीकडं मुख्यमंत्री शिंदे म्हणतात की जे रेल्वे ट्रॅकवर आंदोलन झाला, जे बदलापूरमध्ये आंदोलन झाला, त्याच प्रॉपरचे लोक नाही, बाहेरचे लोक आले. आता मला हे सांगायचंय की असला प्रकारच्या वक्तव्य करणे हा मुख्यमंत्रीला शोभत नाही. आणि बदलापूर हा त्यांच्या मुलाचा मतदारसंघात येतोय. शाळा कोणाची आहे हे सर्वांना माहित आहे. शाळामध्ये कसं ठेवायचं, CCTV नाही आहे, काही वचक नाही, कोणावर काही हे नाही. असली घटना झाल्यानंतर मुख्यमंत्री नैतिक जिम्मेदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे किंवा डेप्टी सीएमने नैतिक जिम्मेदारी दिला पाहिजे. उलट डेप्टी स्पीकर तर काही बोलत नाही आणि उलटा हा शिंदे लोकांना म्हणतो की, आणि दुसऱ्या दिवस त्याने बदलापूरकर म्हणतात की आता राजकीय हस्तक्षेप नको. आता हे बघा, यात राजकारणाचा संबंधच काय? ही घटना एवढी भयंकर आहे की सर्वसामान्य माणूस गप्प बसू शकत नाही आणि लोक रस्त्यावर उतरले आणि रस्त्यावर उतरावे लागेल, कारण ते ज्या मुलीचे आई स्वतः गर्भवती असताना 13 तास त्या पोलीस स्टेशनमध्ये बसली. 13 तास नंतर झाल्यानंतरही त्यांचा रिपोर्ट ते दाखल करू घेत नाही. मग आंदोलन झाल्यामुळे हे लोक जागले. म्हणजे बघा, लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन या महाराष्ट्रात नाही. हा घटना झाल्यानंतर कंटिन्यू येऊ लागले. कोल्हापूरमध्ये अशीच घटना झाली, इकडं घटना झाली, तिकडं घटना, म्हणजे लॉ अँड ऑर्डरचा या महाराष्ट्रात आहे की नाही असं आम्हाला वाटतंय. आणि पोलीस प्रशासनावर लोकांचा कोणत्याही प्रकारचा विश्वास नाही. गुन्हेगारांना पोलिसाचा काही डर नाही. मला असं वाटतं की महाराष्ट्रात सर्वात हे जे महायुती सरकार आले, या जेवढे सरकार येऊन गेले, सर्वात सर्वात थर्ड क्लास सर कोणती असेल ते हे महायुती आहे. कारण कोणतीही जिम्मेदारी नाही. त्यांचा एक मंत्री म्हणतो राष्ट्रीय पशु काय तो चीता म्हणतो. आता काय सांगू त्यांच्या मंत्र्याला हे कळत नाही राष्ट्रीय पशु काय. ऐसे ऐसे लोक आहे, बेजबाबदार लोक आहे. आणि यांचा निषेध करण्यासाठी उद्या आम्ही महाविकास आघाडीतर्फे आम्ही सर्व उद्या बंदचं आवाहन करतोय. आज मी आमचे व्यापारी असून महासंघचे विनीत साहनी यांना बोललो, आमचे दुसरे मित्र सतीश पंच यांना बोललो, बाबूसेठ चोरडिया यांनाही माझा बोलणं झाला, MIDCचे घनश्याम सेठ गोयल त्यांनाही माझा बोलणं झालं आणि पानटपरी असोसिएशनचे जे नेते आहेत त्यांनाही बोललो. आम्ही आता राहिलेले जेवढे असोसिएशन आहे, मी आणि बेकर साहेब त्यांना बोलणार आहे की बंद उद्या शांततापूर्ण आम्हाला बंद करायचं आहे, कारण ही झोपलेली सरकार याला कुठंतरी जागा आली पाहिजे यासाठी. आणि महाराष्ट्रात जे लहान मुली आहेत की महिलावर यापुढे अशी घटना झाली नाही पाहिजे आणि कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे. काल बघा भास्करराव, मुख्यमंत्र्यांनी कोणतं उदाहरण दिलं, 2 महिन्यात म्हणे आम्ही फाशी दिली. जर बघा, एक मुख्यमंत्री असा चाइल्डिश सारखा बोलतोय आणि ते अनालिसिस आला त्या टीव्हीवर, म्हणजे 3-3.5 वर्षानंतर त्याला फाशी लागली आणि हे म्हणतो की मी 2 महिन्यात फाशी, म्हणजे तुम्ही सांगा, हे याला पडदा टाकण्यासाठी मुख्यमंत्री असा बालिश जबाब देतात. आणि आमचे नेते उद्धवसाहेब ठाकरे यांनी त्याच्यावर बोलले की त्यांच्या विरुद्ध बावनकुळे आणखीन काय बोलतात. म्हणजे असली जी घटना आहे, एकतर तुम्ही यामध्ये दोषी आहे, तुमची नैतिक जिम्मेदारी राजीनामा द्यायचं ते देत नाही, उलटा आम्हाला टार्गेट करण्याचं काम केलं, हे बरोबर नाही. महाराष्ट्र जनता हे खपून घेणार नाही. उद्याच्या बंदामध्ये संपूर्ण जालन्याच्या व्यापाऱ्यांना आणि जालन्याच्या सर्व लोकांना माझी विनंती आहे, उद्या बंदमध्ये आम्हाला आमच्या तुम्ही सहभाग व्हा आणि आम्हाला मदत करा. महाराष्ट्राची मुलींना वाचवण्याचं काम तुम्ही आम्ही यापुढे करू असं मी सांगतोय. अधिकाऱ्यांची हर्रासी आहे.
पोलिसांनी असा कोणता काम करून देखील की त्याची वाहवाही आता आता ऐकायला आणला म्हणून ते पत्रकार परिषद घेतात, पण असा कोणताही काम जिनेन केलं नाही, त्यात वेगळं बोलू. हा विषय फार सिरियस आहे.
आमदार साहेब, आत्ताच एक जस्ट मॅसेज आला, उद्या बंद नाही, महाविकास आघाडीला दणका. महाविकास आघाडीचा उद्याचा बंद बेकायदेशीर आहे, कोणत्याही पक्षाला हायकोर्टाचा.
चालेल ना, आमच्यावर कारवाई होऊ द्या ना, आम्ही आम्ही तयार आहे ना. सदावर्तेच गेले, बघा ना वकील कोण आहे सदावर्ते, सदावर्ते कोणाचा माणूस आहे माहित आहे ना. आणि अशा गोष्टीला हे बघा, दुसरी एखादी गोष्ट असेल तर आम्ही समजू शकतो, पण अशा गोष्टीला म्हणजे आम्हाला बंद पण नाही करायचं असं थोडी असतो. म्हणजे लोकशाही राहणारच नाही. म्हणजे या महायुतीच्या विरोधात आम्ही बंद पण नाही करायचं. अरे वा
साहेब, हे दडपशाहीनं बंदला विरोध आहे, पण हे उत्स्फूर्त लोकांमधून आमच्या आव्हानावर उत्स्फूर्त आहे लोकांचं बंद.